ए बापू, थांब जरा. आयला अडाणी बाप आणि डोक्याला ताप. अशी फवारणी करून मरायचं काय? ATMAचे साहेब येणार आहेत फवारणी कशी करायची सांगायला.
शेतकरी बंधूंनो, सावधान! संभाव्य धोका टाळण्यासाठी कीटकनाशकाची फवारणी वारा शांत असताना वाऱ्याच्या दिशेने सकाळी किंवा संध्याकाळी करा. कारण कीटकनाशकाची विषबाधा मुख्यत्वे पोट, त्वचा, श्वसन या इंद्रियाद्वारे होते. तेव्हा डोळ्यावर गॉगल, तोंडावर मास्क, हात मोजे, पायात बूट आणि संपूर्ण कपडे घालूनच फवारणी करा. बिना संरक्षण किटची फवारणी करणे जीवावर बेतू शकते. आणि हो, फवारणीचं रसायन ढवळताना लाकडी काठीचाच वापर करा. फवारणीनंतर साबणाने हात स्वच्छ धुवून आंघोळ करा. फवारणीच्या वेळी खाद्यपदार्थ, तंबाखू सेवन आणि धूम्रपान करू नका. फवारणी करताना नोझल बंद पडल्यास तारेने स्वच्छ करावे. औषधाच्या रिकाम्या बाटल्या, कंटेनर जमिनीत पुरूनच नष्ट कराव्यात.